हाय फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत वांग्याची भाजी. त्यासाठी आपण आणले आहेत बाजारातून वांगे. आता आपण वांगे कट करून घेऊया. अशा प्रकारे कट करायचे आणि मध्ये बघायचे किडे आळे आहेत का, अशा करून मागून महागे आळ्या असतात म्हणून महागे बघायचं वांग्याच्या. आणि आपण ह्याच्यात पाणी टाकून मीठ टाकून घेतलेलं आहे. असं कट करून घ्यायचं. अशा प्रकारे आळ्या बघून घ्यायच्या.
And some more, and some more, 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 and some more, and no, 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 more, some more, and some more, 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 yeah, some more, yeah, some more, more.
अशा प्रकारे आपण वांगे कट करून घेतले आणि आता आपण कोथिंबीर कट करून घेऊ.
Well, what? Ha ha. Ha ha. आता मी उठलेला आहे.
आपण वांग्याच्या भाजीसाठी हे शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया.
And some, ah, you not here. And some more. And some more, more. And some more. Yes, some more, more.
अशा प्रकारे आपण आता लसूण आणि खोबरं वाटून घेतलेलं आहे.
आणलं का बर माय वॉश.
आता आपण वांगे धुवून घेऊया.
आता घरी जायचंय. आ बेबी, आ बेबी, आयो बेबी रडायली ग.
धुवून घेतल्यानंतर आपण प्लेटमध्ये आता मसाला तयार करू वांग्यात भरायला. त्यासाठी आपण शेंगदाण्याचं कूट आणि काळं तिखट मिरचू घेतलेलं आहे, ते आपल्या चवीनुसार टाकायचं. त्यात आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. त्यात थोडीशी कोथिंबीर,
गाडी पहिली होती. गाडी
त्यात थोडंसं आपण हे खोबरं आणि लसूण वाटलं आहे ते टाकू.
चला बेडवर टीव्ही टीव्ही
नंतर फोडणीला पण टाकायचं आहे.
ठीक से.
आणि हे कांदा लसूण मसाला आहे हे थोडासा.
और एवढा मोठा रिमोट आहे बघ ना.
आता आपण यात तेल टाकून मिक्स करून घेऊ.
चला आता काय फायदा आहे? ओ बीबी थांब,
तेल टाकून हे मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे.
बीबी थांब. दादाचं कॉम्प्युटर असते. हा, दादाचं कॉम्प्युटर असते. दादाचं तर काम असतंय, बीबीचं कार्टून असतंय, सगळं असतंय इथं. बघा,
आता ही वांग्यामध्ये भरायचं दाबून
दादाला काय तर काम आहे. दादाला शाळेची बॅग आणलास का? पाच रुपयाची आणा. बाय, धर दादाची चावी. जा दमाने चालू. हा, मी मला काय तर काम आहे ऑफिस मधला. बरं आणा लवकर. लाल आण.
अशा प्रकारे भरायचं दाबून.
दादाच्या शाळेतली वही आहे.
अशा प्रकारे आपण सर्व वांगे भरून घेतलेले आहेत. आता आपण याला फोडणी फोडणी देऊयात.
दादाची कशाला घेतलास?
अशा प्रकारे आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण ते खोबरं आणि हे टाकून घेऊयात, लसूण.
एक सोडला आईस्क्रीम आणलं.
मी खोबरं भाजून घेतलं होतं कारण की चव खूप छान लागते.
एक नाही, दोन द्या. दोन कोणते आईस्क्रीम द्या. Thank you. बस घरी पोचलो.
त्याच्यामध्ये आपण थोडा थोडंच मिरचू टाकलं होतं. आता परत मसाल्यात मिरचू टाकून घेऊ,
अरे गाडी पडली, उचललं. जातो घरी पोचलो.
थोडंसं मीठ, कोथिंबीर
चला आता घरी आलो. तू कुठं आहे? तर आहे दोन एक आईस्क्रीम आणलं धर.
मिक्स करून घेऊया.
आता एक दादाला. थोडंसं झालं, थोडंसं दादाला काय तर काम आहे. मी तर बंद केले ना, बटन बंद केले.
आपला मसाला चांगला तयार झाल्यानंतर लगेच वांगे टाकू.
मला काय तर काम आहे.
आपला मसाला झालेला आहे तयार.
नाही, सांगू का?
वांगे टाकून देऊयात,
बंद करायचं बटन आणि हे चालू करायचं. नाही नाही नाही, हे चालू करायचं आणि हे बंद करायचं.
मिक्स करून घेऊ.
मस्त बटन.
चला चला, आवाज कमी आवाज कमी आवाज
थोडा वेळ असंच राहू दे.
तर कॅमेरा लावतो कॅमेरा आणले थोडं कॅमेरा तर कॅमेरा लावतो आणि एक आणि एक आणि तिथं पाचवा झाला कॅमेरा.
असं जरा वांगे तेलामध्ये हे होऊ द्यायचे.
चल ऑन कॅमेरा ऑन करतो. चोर आले, चोर आले.
आपण लगेचच गरम पाणी ठेवलेलं आहे, गरम झालेलं आहे. आपण ह्याच्यात टाकून घेऊ.
काय चाललंय?
थोडंसं टाकणार आहोत आपण.
चोर कुणीच आहे, कुणीकडे बघतोय यांचा कॅमेरा कॅमेरा आपला. मम्मी बचाव, पळून गेलं.
परत यात वरून कोथिंबीर,
पळून गेलं. चला काटवा झालं.
थोडासा मसाला, गरम मसाला.
बंद बंद चला आता कॅमेरा कॅमेरावर
आपण ह्याला दहा मिनिट शि शिजून घेऊ
पळतच जायले. माईक लावतो कॅमेराला, माईक लावतो. शांतता झालं.
आणि आपण दहा मिनिटानंतर बघूया.
जोरात काय करायला असतं मस्त दिवाण सापाला कसं वाटायला
मीडियम गॅस करून ठेवूयात.
चल पेटत घेऊन जाऊ.
ह्याच्यात आपण मीठ कमी टाकलं होतं, मी परत थोडंसं मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार.
टीव्ही दुकान आहे. चौथी ही छोटी टीव्ही, मोठी टीव्ही बघ ना तिकडं, मोठी आहे आणि ही छोटी
आता आपण दहा मिनिट असंच ठेवणार आहोत मीडियम स्लो गॅसवर वांगे शिजूपर्यंत.
छोटी नाही, ही ही मोठी आणि ही छोटी.
अशा प्रकारे आपण पण भाजी करून बघा. भाजी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करत जावा.
आपल्याला छोटी जमते, ही छोटी चांगला छोटी जमते आपल्याला टीव्ही बघायला. मस्त मस्त बघायला बघ ना.
अशा प्रकारे आपली भाजी उकळलेली आहे आणि आपण दोन मिनिट राहिलेले आहे शिजायला आणि थोडी कच्चीच आहे असं बघायचं. त्याच्या देठाला शिजले का, हे जर शिजलं ना तर आपली भाजी शिजली, आणि शिजलेलं नाही ते थोडंसं शिजलेलं आहे आणि आणि पाच मिनिटानंतर शिजून जाईल. आणि अशी चमचमीत आणि झणझणीत भाजी आपण करून बघू शकता.
अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण बघू शकता चमचमीत आणि झणझणीत आपली भाजी अशी तयार झालेली आहे. बघा आपली भाजी अशी चमचमीत आणि झणझणीत अशी तयार झालेली आहे. आपण भाकरी संगना खूपच छान लागते, आवडीने खाऊ शकता. तुम्ही पण असं करून बघितल्यास माझ्या चॅनल आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि छान छान रेसिपी बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.